आगामी इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत भाजपचा पहिला महापौर बसवण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पक्ष कार्यकर्त्यांना दिले आहे. त्यांच्या आवाहनानंतर इचलकरंजी भाजपमध्ये अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळत आहे. त्यानंतर गेल्या दोन दिवसात भाजप कार्यालयात उमेदवारी मागणी अर्ज भरण्यासाठी मोठी धावपळ पाहायला मिळाली असून नगरसेवक पदासाठी तब्बल चारशे उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. दादांनी थेट सांगितले, इचलकरंजीत सत्तेचा किल्ला जिंकायचा आहे. कार्यकर्त्यांनी घराघरात केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना पोचवा. बैठकीस भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, आमदार राहुल आवाडे तसेच माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे उपस्थित होते. पक्षाच्या आव्हानानंतर उमेदवारांनी अर्जाचा पाऊस पाडल्याने भाजपमध्ये संख्याबळ तर तगडे दिसते आहेच, पण स्पर्धाही तितकीच तीव्र होणार हे दिसून येत आहे. महानगरपालिकेत एकूण सोळा प्रभाग असल्याने फक्त पासष्ट उमेदवारांना अधिकृत तिकीट मिळणार आहे. त्यामुळे कोणाला संधी मिळते, कोण नाराज होते, बंडखोरीचा भडका उडतो का याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. या पार्श्वभूमीवर बंडखोरी थोपवण्यासाठी व सर्वांना योग्य प्रकारे समजावून सांगण्यासाठी पक्षश्रेष्ठींना मोठी कसरत करावी लागू शकते, अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. इचलकरंजी महानगरपालिका स्थापनेनंतरच्या पहिल्या निवडणुकीत भाजप महापौरकीवर झेंडा फडकवण्यासाठी जोरदार हालचाली करत आहे. पुढील काही दिवसात पक्षांतर्गत समीकरणे आणि निर्णय इचलकरंजीचे राजकीय वातावरण अधिक तापवणार यात शंका नाही. दरम्यान या अर्जामध्ये बहात्तर वर्षीय सुरेश विश्वनाथ सावंत यांचाही समावेश आहे. आयुष्यभर सामाजिक कार्य केलेल्या या ज्येष्ठ नागरिकांनी शहरासाठी अजून काही करण्याची उमेद आहे म्हणून पक्षाच्या ध्वजाखाली निवडणूक लढू इच्छितो असे म्हणत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या या निर्धारामुळे कार्यकर्त्यांचाही उत्साह अधिक वाढला आहे.